या देशामध्ये बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी उपयोगात येईल. तुम्हाला मग हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात, बुद्धविहार जे वेगवेगळे बनलेले आहेत त्या 130 बुद्धविहार बनवणारे जे लोक आहेत ते सगळे विदेशातले आहेत. ते तुम्हाला 1 लाख कोटी रुपये देऊ शकतात, पण ते andolan करू शकत नाही. का नाही करू शकत? कारण या देशामध्ये जे Mahabodhivihar आहे या देशातल्या बौद्धांचा तो प्रश्न आहे, जगाच्याही बौद्धांचा प्रश्न आहे, पण या देशातले जे कायदे आहेत ते जर या देशामध्ये येऊन andolan करू लागले तर या देशामध्ये त्यांना पुढे येण्याची संधी भेटणार नाही, ज्याला म्हणतात विजा. कोणत्याही माणसाला कोणत्याही देशात जायचं असेल तर त्या देशातलं सरकार ठरवते या माणसाने या देशात यायचं की नाही. आणि म्हणून यावेळेस जे andolan आपण उभं करून राहिलो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जहाल, कर्मठ, दान देणारा, धम्मासाठी सर्व काही निछावर करणारा जर कोणता चांगला बौद्ध असेल भारतातला तर तो फक्त आणि फक्त महाराष्ट्रात आहे. लक्षात घ्या, तो बिहारमध्ये पण नाही. बिहारमध्ये बुद्धगया जरी असेल पण बिहारमध्ये बौद्ध नाही आहेत, हे पण लक्षात घ्या. बिहारमध्ये रामविलास पासवान होते की नव्हते? मागच्या कालखंडामध्ये माजी म्हणून मुख्यमंत्री झाला की नाही झाला? ते सगळे दलित आहेत, बौद्ध नाही. आणि हा प्रश्न दलितांचा नाही, बौद्धांचा आहे, लक्षात ठेवा. आम्ही दलित आहोत की बौद्ध आहोत? दलित नाही ना? तुमच्यावर जर अन्याय अत्याचार झाला तर हेडलाईन काय बनते? दलितांवर अत्याचार झाला. त्यामुळे जगाला त्याचा काही घेणं नाही. तुमच्यावर जेव्हा अत्याचार होईल आणि हेडलाईन बनेल भारतातल्या बौद्धांवर अत्याचार झाला, तर जगातले बौद्ध तुमच्या पाठीशी उभे राहतील. म्हणून इथले पत्रकार लोक देखील दलितांवर अत्याचार झालेल्या हेडलाईन्स लावतात, बौद्धांवर लावत नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या बौद्धांना पुढे आता समोर यावं लागेल, कारण देशातल्या सगळ्यात चांगला बाबासाहेबांचा आशीर्वाद जर कोणाला भेटला आहे तर तो आहे नागपूरची दीक्षाभूमी आणि मुंबईची चैत्यभूमी. दोन गोष्टी आहेत की नाही आहेत? आहेत की नाही? पूर्ण देशातील जगातील लोक दीक्षाभूमीला येतात, चैत्यभूमीला येतात, मग महाडला येतात, मग काळाराम मंदिर सत्याग्रहाला जातात, मग येवल्याला जातात, अजून बऱ्याच ठिकाणी जातात. जातात की नाही जात? पण दोन ज्या गोष्टी आहेत त्या कुठे आहेत? महाराष्ट्रात. आणि म्हणून Mahabodhivihar महाराष्ट्रातल्या बौद्ध भिक्षूंच्या हातात आली पाहिजे असं मला वाटतं. आलं पाहिजे की नाही आलं पाहिजे? तुम्ही आम्हाला निमंत्रण दिलं मुंबईवरून, आम्ही सकाळी 4 वाजता झोपलो, 5 वाजता उठलो. किती वाजता झोपलो? 4 वाजता झोपलो. डोळा लागत नाही की अलार्म वाजला 5 वाजता. आम्हाला वाटलं झोपलो की उठलो, काय झालं आमच्यासोबत. पण 5 वाजतापासूनचा आतापर्यंतचा प्रवास आम्ही केला. हे फक्त आणि फक्त महाराष्ट्रातला बौद्ध भिक्षू करू शकतो, दुसरा कोणी करू शकत नाही.
आम्ही इथे येत असताना आमच्या गाडीचा पेट्रोल संपला, मध्ये पेट्रोल पंप नाही आहे. वेळ अशी आली की पाणी टाकून धक्का मारू, पण आंदोलनाला आम्ही जाणार. आणि हिंमत होती की या आंदोलनाला आम्हाला पोहोचायचं आहे, म्हणून त्या पेट्रोलने आम्हाला साथ दिलं. आम्हाला कुठले विघ्न आलेले नाहीत आणि 5 वाजतापासून केलेला प्रवास तो इथपर्यंत आज तुमच्यापर्यंत आला. ही बाबासाहेबाची ताकद आहे, ही भगवान बुद्धाची ताकद आहे, भगवान बुद्धाचा आशीर्वाद आहे. भगवान बुद्ध काय आकाशातून येऊन ते बुद्धविहार मुक्त करणार नाही, मुक्त करायचं आहे महाराष्ट्रातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे पाईक, खरी ताकद रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नेतृत्वामध्ये आपल्याला हा संपूर्ण लढा पूर्ण महाराष्ट्रात, देशात लढायचा आहे. म्हणून मी अधिक वेळ घेणार नाही. मी सांगितलेलं आहे की मी भविष्याबद्दल चर्चा करतो आणि म्हणून यावेळेस आम्ही हा प्रयत्न करत आहोत. थायलंडचा राजा सम्राट अशोकला तर आपण पाहिलं नाही, पण तशाच पद्धतीचा आज थायलंड या देशामध्ये राजा आहे. कोण आहे? राजा. आणि राजाच्या अंडरमध्ये येतं प्राईम मिनिस्टर. जसं भारतामध्ये प्राईम मिनिस्टर मेन आहे आणि मग राष्ट्रपती, पण राष्ट्रपती पॉवरफुल नाही आहे. पॉवरफुल कोण आहे? Prime minister. पण थायलंडमध्ये प्राईम मिनिस्टर पॉवरफुल नसतो, तो पॉवरफुल असतो राजा. पण आजपर्यंत त्या राजाला कोणी सांगितलेलं नाही की हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात नाही, ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. तुम्हाला एक वेगळी गोष्ट आज तुम्हाला सांगतो या निमित्ताने. मागच्या काही शतकांपासून काही हिंदू लोक त्या थायलंडमध्ये राहत आहेत. जवळपास 10 लाख हिंदू आहेत. 90%, 99% थायलंडमधले लोक बौद्ध आहेत आणि बौद्ध लोक भांडत नाहीत, बौद्ध लोक मदत करतात, सहयोग करतात. त्या तिथल्या काही प्रस्थापित लोकांनी थायलंडच्या राजाला असं सांगितलं की राम हा खूप मोठा देव होता आणि तो भारतातून होता आणि म्हणून मागच्या काही 10 शतकं गेलेले आहेत. आता हा जो राजा आहे त्याचं नाव आहे रामा. त्याच्या आजोबांनी ते नाव स्वीकार केलं होतं. जसं सम्राट अशोक बलाढ्य चक्रवर्ती राजा होता, तशाच पद्धतीनं रामाला त्या ठिकाणी मांडण्यात आलं आणि त्यांना हे सांगण्यात येतं की हे जे बुद्धविहार आहे हे रामाचंच आहे. कुठलं? महाबोधी महाविहार. आम्ही हा जो प्रयत्न आता करत आहोत की थायलंडच्या राजाने प्रधानमंत्र्याला हे सांगितलं पाहिजे, तिथं ब्राह्मण चालणार नाही, आता आम्ही त्या महाबोधी महाविहाराची जबाबदारी घेऊ. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या बौद्ध राष्ट्रातले जे काउन्सिलेट असतात आणि त्या त्या देशातले जे मोठे लोक असतात ते लोक देखील यावेळेस प्रयत्न करत आहेत की महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या हातून मुक्त झाला पाहिजे. हा पहिला प्रयत्न करायचा आहे. दुसरा प्रयत्न, महाबोधी महाविहार जागतिक दर्जाचं केंद्र आहे, त्याला म्हणतात वर्ल्ड हेरिटेज. आणि ज्या ठिकाणी, ज्या देशामध्ये वर्ल्ड हेरिटेज असते त्याला पाहण्यासाठी, त्याला बघण्यासाठी हजारो कोटी रुपयाचा खर्च केला जातो. त्यामुळे हे ब्राह्मणांचं महाबोधी महाविहार नाही आहे, तर हे बौद्धांचं महाबोधी महाविहार आहे. यासाठी त्या कमिटीला देखील लेटर लिहित आहोत.
तिसरं, पूर्ण जगाच्या काही समस्या आहेत त्याला कंट्रोल करणारी एक ऑर्गनायझेशन आहे, त्याचं नाव आहे युनायटेड नेशन. म्हणजे भारताचे आणि अनेक काही देशाचे प्रश्न असतील तर त्या प्रश्नांना त्या देशामध्ये मांडावं लागतं. जसं श्रीलंकेमध्ये रावणाची जी लंका आहे हे सांगितलं जातं आणि राम आणि श्रीलंकेचा संबंध जोडला जातो, हनुमान आणि श्रीलंकेचा संबंध जोडला जातो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, श्रीलंकेमधला एक बौद्ध भिक्षू UN मध्ये त्याच्यासाठी भांडत आहे की या देशामध्ये ना हनुमान आला होता, ना रावण आला होता, ना रावणाची लंका श्रीलंकेमध्ये आहे. त्यांनी UN मध्ये लेटर ठेवलेलं आहे, तिथे तो भांडत आहे, तिथे त्यांनी अपील केलेलं आहे. तशाच पद्धतीने भारतामध्ये असलेली महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांचं नाही, त्याचा काही गंधही नाही, त्याचा काही संबंधही नाही. हा पूर्णतः भगवान बुद्धाच्या तपोभूमी आहे. भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती तिथे झाली. भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर 7 आठवडे भगवान बुद्ध तिथे बसले. भगवान बुद्धाचं सर्व काही अस्तित्व आहे आणि त्याचं प्रतिकात्मक स्वरूपामध्ये राजा सम्राट अशोकाने तिथे बुद्धविहार बनवलं. ज्या बोधिवृक्षाखाली भगवान बुद्ध बुद्धत्व मिळवलं ते बोधिवृक्ष आजही जिवंत आहे. आणि म्हणून कुणाच्या समोर अपील करायचं आहे? United nation. आणि चौथं जे आहे हे आज आपण जे करून राहिलो त्याला म्हणतात रस्त्यावरचं andolan. हे रस्त्यावरचं andolan आमचे भन्ते शांतिरत्न यांच्या नेतृत्वामध्ये इथे होऊन राहिलंय आणि मुंबईमध्ये जवळपास भारताच्या इतिहासातलं सर्वात मोठं andolan जवळपास 5 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये ज्या दिवशी आंबेडकरी जनता मुंबईमध्ये दाखल होईल त्या दिवशी नरेंद्र मोदीला देखील हे ऐकावं लागेल आणि हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात जावं. कारण मोदीचं स्लोगन आहे, मोदी है तो मुमकिन है. अब आप है तो मुमकिन है, तो ये मुमकिन करो. जो हमारा है वो हमको दो, जो तुम्हारा है वो तुम लो, नाही का? आणि मी तर एवढा आग्रह करेल की ब्राह्मणाचा खूप पाहुणचार झाला भारतामध्ये, आता ब्राह्मणाची गरज नाही, ब्राह्मणाच्या विद्वत्तेची गरज नाही, त्याच्या खोटेपणाची गरज नाही. आता आम्ही आमचा देश सांभाळण्यासाठी समर्थ आहोत. म्हणून आठवले साहेबाला आम्ही सांगू की साहेब तुम्ही पण प्रधानमंत्र्यांना निवेदन द्या की ब्राह्मणाला आता हद्दपार करा, भारताच्या बाहेर पाठवा. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा जय भीमवाला झाला पाहिजे असं मला वाटतं. या भारत देशाचा प्रधानमंत्री जय भीमवाला झाला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही विचारा का? कारण या पूर्ण देशामधल्या तमाम जाती धर्माला, तमाम प्रकारच्या भाषाच्या प्रांताच्या लोकांना एक करणारा जर कुठला विचार असेल तर तो केवळ आणि केवळ भगवान बुद्धाचा विचार आहे.
आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जागतिक स्तराचं संविधान या देशाला दिलं, ते संविधान लिहिणारा बाबासाहेब, त्या संविधानाचे तत्व मांडणारे भगवान बुद्धाचे विचार, आणि म्हणून महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आणि भारताचा प्रधानमंत्री केवळ आणि केवळ बौद्ध झाला पाहिजे, आंबेडकरी झाला पाहिजे, असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मी माझे विचार आपल्या सर्वांच्या समोर मांडलेले आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही हात टाळ्या वाजवून याचं समर्थन करा. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आंबेडकरी माणूस झाला पाहिजे आणि भारताचा प्रधानमंत्री हा आंबेडकरी माणूस झाला पाहिजे. अधिक न वेळ घेता आजचं आंदोलन हे सुरुवात आहे महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या दिशेनं. हे आंदोलन या परिसरामध्ये असणाऱ्या तमाम आंबेडकरी जनतेच्या कानापर्यंत गेला पाहिजे. त्याचं समर्थन ज्या ज्या वेळेस आंदोलनं होतील ते आंदोलन लाखोच्या संख्येने दिसले पाहिजे. 10, 20, 50 लोकांनी काही होत नाही, लक्षात ठेवा. जर दगडच तोडायचा असेल तर काठ्या मारून काही होत नाही. आलं लक्षात? दगड जितका मजबूत आहे त्याच्यापेक्षा घन त्याच्यापेक्षा मोठी मजबूत असली पाहिजे. आणि म्हणून आंबेडकरी जनता त्या घनासारखी काम जर करू लागली तर हे आंदोलन फार लवकर यशस्वी होईल. इथेच थांबतो. मला बोलण्याची संधी दिली संयोजकांना, आयोजकांना आणि आमच्या भन्ते शांतिरत्नदी, आमचे सर्व मित्र सहकारी सर्वांचं मी धन्यवाद देतो. हे आंदोलन संपेपर्यंत आणि महाबोधी महाविहार बौद्धांच्या हाती घेईपर्यंत हे आंदोलन आता थांबणार नाही. आता मला मरण आलं तरी चालेल, पण हे आंदोलन यशस्वी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. नमो बुद्धाय, जय भीम.
सुख, शांती आणि मानवतेचा महान असा आर्य संदेश देणारे शांतीचे अग्रदूत, मनुष्य प्राण्यांचे शास्ता, ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत, धीर, गंभीर आणि निरागस असं होतं, असे युग कल्याणकारक तथागत सम्यक भगवान गौतम बुद्ध, ज्यांच्या महान आणि असीम त्यागाने आपण या भारतभूमीवरती मानाने जीवन जगत आहोत, असे मानवी अधिकार मिळवून देणारे विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी तुम्हा आम्हा सर्वांना या भारत भूमीमध्ये बौद्ध म्हणून जगण्याची पुनश्च एकदा आयडेंटिटी दिली. असा तो सद्धम्म आणि त्या सद्धम्माचा अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा, त्या सद्धम्माला तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत पोहोचवत आलेला, भगवंताच्या सुमार्गावरती अधिष्ठित असलेला पूजनीय पावन असा श्रावक संघ, प्रथमतः जगातील या तीन रत्नांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन करतो. उपासक उपासिकांनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी बुद्धगया मुक्ती आंदोलनासाठी सहभागी झालो. या बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये जगभरातून असंख्य लोक उपोषण करत आहेत, रस्त्यावरती उतरत आहेत, मोठमोठ्या युनायटेड स्टेट पर्यंत पोहोचत आहेत. श्रीलंका असेल, थायलंड असेल, जपान असेल, अशा वेगवेगळ्या देशांमध्ये आपापल्या व्यथा मांडत आहेत. आत्ताच आदरणीय मास्टर जैन यांनी आपल्याला सांगितलं की या देशातून ब्राह्मण काढून दिले पाहिजे. भन्ते, आपल्या समाजातल्या सगळ्यात जास्त श्रीमंत लोकांनी ब्राह्मणच बायको केल्या, आता काढायच्या कशा हा प्रश्न आहे. नेमका ब्राह्मण हकलायचे कसे? बायकाच ब्राह्मणाच्या हकलायचे कसे? आहे की नाही? जावई झाले ना, आता जावई सासऱ्याला हकलून देईल का? आहे की नाही? परंतु उपासक उपासिकांनो, जेव्हा घर जावयाला सुद्धा सासू सासऱ्याचा त्रास होत असतो तेव्हा तो घर सोडून जात असतो, आहे की नाही? आणि त्यामुळे आपल्याला या देशातून या ब्राह्मण शाहीला, ज्या ब्राह्मणांनी आतापर्यंत या देशामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना छळलं, तुम्हा आम्हा सर्वांना पिळलं, या ब्राह्मण व्यवस्थेला पुनश्च एकदा कमरेत लात घालून जागा करण्याची वेळ आपल्या सर्वांना आलेली आहे. जेव्हा जेव्हा या देशामध्ये अन्याय होत असतो, अत्याचार होत असतो, भारत एकमेव देश आहे की या भारतामध्ये बुद्धांचे जन्म झालेले आहेत. बाकी देशांमध्ये बुद्ध जन्माला आलेले नाहीत. भारतच एकमेव देश आहे की या देशामध्ये किती बुद्ध जन्माला आले बरं? किती?
28.
28. 28 बुद्ध या भारत भूमीमध्ये आपल्या जन्माला आले. बाकी कुठल्याही देशामध्ये बुद्ध जन्माला आले नाही.
वंदनीय भिक्खू या ठिकाणी उपस्थित आहे. वंदनीय भिक्खू वर्गांना आपण ठिकाणी आपण चिवरदान करणार आहोत आणि उपोषण हे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू आहे. चिवरदान झाल्यानंतर आदरणीय भंतेजी मंगलकामना व्यक्त करते सर्वांप्रती आणि मग त्यांना पुढील प्रवासाकरता सुद्धा जायचं असल्या कारणानं कांदिवलीमध्ये त्यांचं andolan आहे, तर ते मग भन्ते येतील, पण इथले andolan करते आहेत, त्यांनी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी बसायचं आहे. मी पुन्हा एकदा, आपण सर्वजण आलात, ही लढाई अस्तित्वाची आहे. आपण संख्येने किती आला ते महत्त्वाचं नाही, तर आपल्याला तो विषय कळणं फार गरजेचा होता आणि तो विषय आपल्याला तो कळलेला आहे. तो आपण आपल्या वाडी वस्तीत जाऊन विषय सांगूया आणि पुन्हा एकदा लढ्यामध्ये सज्ज होऊया. मी आदरणीय दादासाहेब विनंती करतो, या ठिकाणी चिवरदान करायचं, आपण वरती यायचं आहे. नाही, नाही, हे संघटक आहेत जिल्ह्याचे. हे शंकर बाबा आमचे, हे पण आमचे सल्लागार आहेत. गौतम जाधव, मुंबईचे आमचे समाजाचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत.
मुंबईत राहता? कुठे राहायला?
मुलुंड. आमचे रामचंद्र बाबा.
आज आमचं तिथे पण
सदैव पाठीशी असतं. सदैव पाठीशी असतं. सुरेश काका आहेत आणि ह्या सामायिक संघटनेमध्ये आम्हाला ताकद व्यक्तिमत्व एक भगवान इथे आहेत, एकदम अग्रेसिव्ह असतात, आज शांतता आहे म्हणून क्रांतीचा असतात वेगळा. हे रामदास केले, तालुक्याचे सरचिटणीस आहेत. त्यांचे प्रमोद जाधव आहेत, स्वतःचे व्यापारी आहेत, संघटक आहेत. भूपेंद्र जाधव सचिव आहेत, सचिन पदाधिकारी आहेत. हे शुगर सेक्रेटरी आहेत, माजी नायब तहसीलदार.
अच्छा.
आणि आमच्या सगळ्या मुवमेंटमध्ये सदैव काका
काय झालं? चिवर नाही काढीत आहे. हो, काढते काढते.
ही सगळी मंडळी आहे.
खूप छान टीम आहे.
हॅलो. हा, या ना दादा, आले का? हे स्टेज दिसतो का तुम्हाला इथे एक लागलेला?
स्टेज जवळ या म्हणा.
तुम्ही भंतेजींना सोडलं बघा. हा, तिथे या, तिथे या.
हा, एक एक द्या.
एकत्र दिल्या.
हा, चालेल, चालेल, चालेल. साधू.
हॅलो, हॅलो.
या एक. साधू, साधू. द्या, प्रत्येकाने हात द्या आणि सांगा. अच्छा.
या दानाचा स्वीकार करावा. साधू, साधू.
Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu
sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Sabbītiyo vivajjantu, sabbarogā vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānudhammānusangghānubhāvena, sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Sādhu, sādhu. Maṅgalam jaya.
मी दादा मर्चंडे, मंडणगड, रिपब्लिकन पार्टी ऑफ राज्य कार्यकारिणी सदस्य. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आठवले साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर हे बुद्धगया मुक्तीचं andolan जे आहे ते सुरू झालेलं आहे. मंडणगडमध्ये त्याच पद्धतीने हे andolan आपण याच ठिकाणी पार पडत आहोत. या आंदोलनाला माननीय पूज्यजी भन्तेजी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनीही मार्गदर्शन केलं. या विषयाचे संपूर्ण अभ्यासक ॲडव्होकेट दिलीपजी काकडे साहेब हेही उपस्थित झाले. सन्माननीय प्रीतमजी रुके जिल्ह्याचे अध्यक्षही उपस्थित झाले. आणि आमची आशा आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानी किंवा आंबेडकर चळवळींनी हे जे andolan जे हाती घेतलेलं आहे, हे andolan म्हणजे ही आरपारची लढाई आहे. आता हे न्याय मिळेपर्यंत कुठेही थांबायचं नाही आणि जो जो प्रसंग येईल त्या सर्व प्रसंगाला सामोरे जाऊन सर्व ताकदीनिशी ही लढाई जिंकण्यासाठी सर्व भीमसैनिक, बाबासाहेब आंबेडकर सर्व अनुयायी तयार झालेले आहेत. कुठेही मागे सरणार नाही, कुठेही मागे मागे हटणार नाही, अशा प्रकारची सर्वांनी प्रतिज्ञा केलेली आहे. आणि आंदोलनामध्ये सर्व महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून हे सर्व लोक आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत, अशा प्रकारची भूमिका मला वाटते. आणि हे andolan यशस्वी होईपर्यंत आम्ही कुठेही कधी थांबणार नाही, अशा प्रकारची आमची सर्वांची भूमिका आहे.
आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा. Mahabodhivihar आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. Mahabodhivihar आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. Mahabodhivihar आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आता आलो शांतीने,
पुन्हा येऊ क्रांतीने.
आता आलो शांतीने, आता आलो शांतीने, जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, जय भीम.
पुन्हा येऊ क्रांतीने. पुन्हा येऊ क्रांतीने. यही भारत की शान है. यही भारत की शान है. जय भीम.